सभापती महोदय एक अतिशय महत्वाचा विषय माननीय तत् तत्कालीन उपसभापती निरमताई गोरे यांनी तीन दिवसापूर्वी या सभागृहामध्ये पक्षाची सदस्य संख्या सांगितली आणि तीच पक्षाची सदस्य संख्या सांगताना शिवसेना जे आमचे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहेत याच्यातले काही सदस्य जे धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आले होते ते वेगळे केले चार आणि आता जे मशाल चिन्हावरती आले ते वेगळे केले या बाबतीत कायदेशीर मत कारण काय ऑलरेडी रेकॉर्डवरती आलेले आपल्या इकडे विधान परिषदेच्या किंवा विधानसभेच्या ज्या काही कमिट्या आहेत किंवा जी काही सगळी रचना बघितली जाते ही पक्षीय बलाबलावरती ठरवली जाते बोलायचा कालावधी पण पक्षीय बलाबलावरती दिला जातो त्याच्यामुळे पक्षीय बलाबलावरती कुठे इम्बॅलन्स होऊ नये किंवा चुकीचा रेकॉर्डर जाऊ नये म्हणून मी थोडक्यात माझं मत सांगतो सभापती महोदय ज्या वेळेला शिवसेना पक्ष हा फुटला किंवा त्याचे दोन गट झाले हे दोन गट ज्या वेळेला झाले त्यावेळेला हे प्रकरण गेलं सर्वप्रथम न्यायालयामध्ये न्यायालयाकडनं हे प्रकरण गेलं इलेक्शन कमिशनकडे इलेक्शन कमिशनमध्ये जी सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला जी ऑर्डर झाली ह्या सतरा फेब्रुवारी पहिली सुरुवातीला जी ऑर्डर झाली त्याच्यामध्ये दोन पक्षांना इंट्रियम प्रो गट म्हणून मान्यता दिली शिंदे गटाला शिव बाळासाहेबांची शिवसेना असं नाव दिलं गेलं आणि दुसरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे इंट्रियम प्रोटेक्शन होतं ज्या वेळेला पूर्ण त्याची सुनावणी झाली त्यावेळेला शिवसेना त्यावेळेला कसबा पोटनिवडणूक होती आणि कसबा पोटनिवडणूक असल्यामुळे शिवसेनेला या चिन्हावरती निवडणूक लढता येईल अशा प्रकारची ऑर्डर दिली गेली त्यानंतर अंधेरीची पोटनिवडणूक लागली अंधेरीच्या पोटनिवडणुकीमध्ये देखील कोर्टाने सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्हाला हे प्रोटेक्शन कंटिन्यू राहील अंधेरीची पोटनिवडणूक झाल्यानंतर ज्या वेळेला हा वाद चालला आणि मग ज्यावेळेला पूर्ण सगळं ऐकून घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने हे निर्णय दिला की शिंदे गटाला खरी शिवसेना म्हणून धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव दिलं पण त्याच वेळेला जी सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ची ऑर्डर आहे त्याच वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला प्रोटेक्शन दिलं इंट्रियम प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि हा इंट्रियम राजकीय पक्ष म्हणून त्याला मान्यता दिली आहे दरम्यानच्या काळात सुभाष देसाईंचं जे सुप्रीम कोर्टात पिटिशन होतं या पिटिशनमध्ये सुभाष देसाईच्या पिटिशनमध्ये मध्ये माननीय सरन्यायाधीश चंद्रचूड साहेबांचं सा तीन बेंच जे, जे बेंच होतं तीन जजेसचं त्या बेंचने काही बेंचनेवेशन दिली होती या ऑब्झर्वेशन्समध्ये मध्ये निवडणूक आयोगाने काय करायला पाहिजे कशा पद्धतीने पक्ष रेकॉग्नाइज करायला पाहिजे हे सगळं दिलं ऍफिडेव्हिट्स किती असायला पाहिजे पक्षाची घटना किती असायला पाहिजे हे सगळं देऊन हे प्रकरण पाठवलं आपल्या अध्यक्षांकडे हे प्रकरण अध्यक्षांकडे चाललं अध्यक्षांनी देखील हा जो निर्णय इलेक्शन कमिशनचा होता तो तसाच्या तसा ठेवला तसा त्यांनी कोणालाच डिस्कॉलिफाय केलं नाही प्रश्न येतो कुठे याच्यामध्ये प्रश्न येतो की ये या दरम्यान आम्ही सुप्रीम कोर्टात परत गेलो की जे सोळा लोक खालचे जे शिंदे गटात गेले नाहीत परंतु ओरिजिनल शिवसेनेच्या चिन्हावरती लढलेले ले आहेत यांचं स्टेटस काय तर त्याने कोर्टात सांगितलं की जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा आदेश होत नाही तोपर्यंत तुमचं प्रोटेक्शन कंटिन्यू आहे आमचं ते पिटिशन कोर्टामध्ये पेंडिंग आहे आमचं पिटिशन ते कोर्टात पेंडिंग आहे त्यामुळे खालचे सोळा लोक जरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात राहिले धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आलेले त्यांना डिस्क्वालिफाय केलं नाही अध्यक्षांनी निर्णयात काय सांगितलं की सुप्रीम कोर्टात मॅटर पेंडिंग आहे मी याच्यावरती निर्णय घेऊ शकत नाही म्हणजे जरी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती निवडून आलेले लोक अंडर द अमरेला ऑफ उद्धव बाळासाहेब ठाकरे रिझर्व इलेक्ट बाय इलेक्शन कमिशन हॅज बिन प्रोटेक्टेड मग हे प्रोटेक्शन मला कोर्टाने दिलेले आहे सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे पेंटिंग फर्दर ऑर्डर द प्रोटेक्शन विच हॅज बिन इन पॅराग्राफ नंबर वन थर्टी थ्री फोर ऑफ द इम्प्युक्ट ऑर्डर ऑफ द इलेक्शन कमिशन ऑफ इंडियन ट्वेंटी मला प्रोटेक्शन मिळालेलं आहे जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागत नाही जोपर्यंत सुप्रीम कोर्ट शिवसेना पक्ष कोणाचा याच्यावरती अंतिम निर्णय देत नाही आणि जोपर्यंत मला प्रोटेक्शन दिलेलं आहे मग जर माझे लोक जरी शिवसेना या चिन्हावरती निवडून आलेले असतील धनुष्यबाण चिन्हावरती तरी ते उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरेला गटाच्या खाली आहेत त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला त्यांना चार वेगळे तीन वेगळे असं करता येणार नाही जे शिंदे गटात स्वेच्छेने गेलेले आहेत त्यांना लख लाभू आमचं काही म्हणणं नाही आम्ही त्यांच्यावरती क्लेम करत नाही आता खाली पण आम्हाला जर व्हीप काढ आता हा प्रश्न मिटला कारण आता सगळेच जे आले ते धनुष्य मशाल चिन्हावरती आले पण त्याच्या अगोदर पण आम्ही जो व्हीप काढायचा जो व्हीप आम्ही मशाल चिन्हाच्या पक्षाने काढलेला व्हीप हा देखील धनुष्यबाण चिन्हाला लागला या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमुळे तर मग ह्या सभागृहामध्ये आम्हाला चार आणि तीन वेगळं करायचं कारण काय उद्या चार आणि तुम्ही तुम्हाला तीन वेगळं केलं आणि हे जर रेकॉर्डर असेल तर उद्या तुम्ही माझं सगळं अस्तित्वच मोडून काढताय माझा विरोधी पक्षनेता मोडून काढताय तुम्ही माझ्या सगळ्या ज्या काही कमिट्या उद्या बनणार आहे या कमिट्यामध्ये माझं प्रपोर्शनेट माझं मतदान तुम्ही मोडून काढताय उद्या तुम्ही आमचं मत देखील व्यावीत ठरवणार नाही उद्या आम्हाला जर तुम्ही तिकडं पकडलं आम्हाला तीन जणांना सोडून तर उद्या डिस्क्वालिफिकेशन तुमच्या म्हणण्याप्रमाणे डिस्क्वालिफिकेशनला आपोआप पात्र झाले सगळे जर सुप्रीम कोर्ट मला डिस्क्लिफाय करत नाहीये मला इलेक्शन कमिशनने डिस्क्वालिफाय केलं नाहीये मला खालच्या अध्यक्षाने डिस्कॉलिफाय केलं नाहीये तर हे नवीन कुठले सभापती मला डिस्कॉलिफाय किंवा माझ्यामध्ये अशी फूट टाकण्याचं काम करू शकतात म्हणून माझी मागणी अशी आहे की आपण ऍडव्होकेट जनरलला बोलवावं त्यांचं मत घ्यावं आणि त्यानंतर हे आपलं म्हणणं अधोरेखित करावं तोपर्यंत रेकॉर्डवरती जे चुकीचं गेलेलं आहे ते काढून टाकावं अशी मागणी मी या निमित्ताने करतोय